नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं या नवीन एपिसोडमध्ये स्वागत आहे. माझं नाव डॉक्टर गिरीश आणि तुम्ही बघत आहात डॉक्टर गिरीश पॉडकास्ट. आज मी अजून एक केस तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे आणि केस थोडीशी सीरियस आहे. मी जेव्हा गव्हर्नमेंट सेटअपमध्ये आधी काम करत होतो, गव्हर्नमेंट medical हॉस्पिटलमध्ये काम करत होतो, माझ्या अर्ली डेजची ही एक केस आहे. एक चाळीशी पंचेचाळीसच्या आसपास असलेला एक अ, बिगारी कामगार गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आला होता. पोट फुगलं होतं, जेवण जात नव्हतं, उलट्या होत होत्या, जुलाब लागले होते. अ, पोटात आता आवाज येतो, आवाज येत होता. पोटामध्ये पाणी भरल्यासारखं त्याला वाटत होतं. आणि जेव्हा आम्ही त्याला तपासलं, मी तर तेव्हा जस्ट शिकत होतो, पण माझ्या सिनियर डॉक्टरांनी सगळ्यांनी तपासलं, तर त्याला असायटिस आहे असं डॉक्टरांनी मला, सिनियर डॉक्टरांनी सांगितलं. असायटिस म्हणजे पोटामध्ये पाणी साठणे. ओके. आता हे पाणी कशामुळे साठतं, काय साठतं, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडा थोडक्यात कळणारच आहे. पण ह्या पेशंटला आम्ही हॉस्पिटलाइज करून घेतलं, त्याच्यावर व्यवस्थित उपचार केले. त्याला Liver cirrhosis हा डायग्नोसिस त्यावेळेस झाला होता. फॅटी लिव्हर बरेच वर्ष होऊन Liver cirrhosis होतो. Liver cirrhosis होण्याचं ह्या कामगाराच्या मागे मेजर कारण असं होतं की तो कामगार बरेच वर्ष झालं दारू पित होता. त्याच्या घरच्यांच्या सांगण्याप्रमाणे रोज दारू पित होता. त्याला आम्ही काही दिवस ट्रीटमेंट दिली, त्याला स्टेबिलाइज केलं. त्याचं श- पोटात पाणी साचायची जी, अ, जी फ्रिक्वेन्सी होती कमी झाली. पेशंटला भूक लागायला लागली आणि पेशंटला व्यवस्थितपणे सगळं बऱ्यापैकी झाल्यानंतर त्याला डिस्चार्ज केलं होतं. पण आम-, आमच्या सरांनी मला सांगितलं की हा पेशंट परत येणार, कारण सिरोसिस हा प्रोग्रेसिव्ह आजार आहे आणि हा आजार काही लगेच पूर्णपणे बरा होऊ शकत नाही. जेव्हा सिरोसिसचं बऱ्यापैकी पुढे जाऊन, अ, प्रोग्रेशन होतं. सिरोसिस म्हणजे Liver cirrhosis म्हणतोय मी. फॅटी लिव्हरची एक पुढची स्टेप आहे जी तुम्ही पुढे डिटेलमध्ये ऐकणारच आहात. पेशंट खरंच काही महिन्यांनी परत आला. मे बी दोन, दीड दोन महिन्यांनी आला तो परत. यावेळेस आला, त्याची कंडिशन खूपच सिरियस होती. पोट आधीपेक्षा जास्ती फुगलं होतं. आणि यावेळेस जेव्हा त्याची सोनोग्राफी करून, त्याची व्यवस्थित तपासणी करून, बाकीचे इन्व्हेस्टिगेशन करून कळालं की पेशंटला फुल ब्लोन Liver failure सुरू झालेलं आहे. आता ह्याला एकच उपाय असतो, पेशंटचं लिव्हर पूर्णपणे फेल व्हायला लागलं म्हणजे समजून जायचं की पेशंटला लास्ट स्टेप is की लिव्हर ट्रान्सप्लांट. ओके. आता एक बिगारी कामगार माणसाला लिव्हर ट्रान्सप्लांट सरकारी सेटअपमध्ये करणं तरी अशक्य होतं. आणि ज्यावेळेस मी प्रॅक्टिस करत होतो त्यावेळेस सरकारी सेटअपमध्ये तर लिव्हर ट्रान्सप्लांट नव्हतं, होतच नव्हतं. आत्ता होतंय की नाही तेही मला माहीत नाही, पण त्यावेळेस तरी नव्हतं. आणि एक लिव्हर ट्रान्सप्लांट करायला जो काही खर्च लागतो, मला माझ्या माहितीप्रमाणे त्या व्यक्तीला तो खर्च पेरणार नव्हता.
अनुषंगाने पुढचं जर बघितलं तर पेशंट दगावला. खूप वाईट वाटलं हे बघून की पेशंटची कंडिशन खराब झाली. पण त्या दिवशी मी एक गोष्ट शिकलो की सिंपल काही चुका ज्या असतात, जे माणसं करतात, रोज दारू पिणे, लाईफस्टाईलकडे लक्ष न देणे, त्याच्यामुळे फॅटी लिव्हर होऊन, सिरोसिस होऊन, लिव्हर फेलियरमध्ये वयाच्या चाळीस पंचेचाळीसच्या मध्ये त्याचं वय होतं, एवढ्या कमी वयामध्ये पेशंट दगावला. मित्रांनो, आता ह्या केसवरनं तुमच्या लक्षात आलं असेल की हा विषय नेमका काय आहे. आजच्या व्हिडिओचा विषय आहे फॅटी लिव्हर. फॅटी लिव्हर तुम्ही कधी ना कधीतरी सोनोग्राफी तुमची केली असेल, त्या सोनोग्राफीमध्ये तुम्ही वाचलं असेल grade one, grade two, grade three fatty liver तुम्हाला झालेला आहे. अ, तुमचा कधी कधी तुम्ही लिव्हर जर लिव्हर प्रोफाईल ब्लड टेस्ट केली असेल तर लिव्हर फंक्शन टेस्टमध्ये तुमचं कधी कधी काही लिव्हर एन्झाईम्स वाढले असतील किंवा बिलिरुबिन, ज्याला आपण कावीळ थोडक्यात म्हणतो, ते थोडंफार मागे पुढे झाले असेल, तर फॅटी लिव्हरमध्ये हे बऱ्यापैकी होण्याची शक्यता असते. आता फॅटी लिव्हर म्हणजे काय हे पहिलं तुम्ही समजून घ्या. शरीरातील चरबी जेव्हा तुमच्या लिव्हरमध्ये जाऊन बसते त्याला फॅटी लिव्हर म्हणतात. आता हा फॅटी लिव्हर कधी अडचण देऊ शकतो? जेव्हा तुमच्या लिव्हरच्या वजनाच्या पाच टक्के पेक्षा जास्त चरबी, तुमच्या लिव्हरच्या वजनाच्या पाच टक्क्यापेक्षा जास्ती चरबी त्या लिव्हरमध्ये जेव्हा जमा होती तेव्हा फॅटी लिव्हर त्रास द्यायला सुरू करतं. लक्षात घ्या. ओके. आता हे फॅटी लिव्हरचे पण काही प्रकार आहेत. मी तुम्हाला पहिले हे तीन मेजर प्रकार त्यांचे वाचून दाखवतो. फॅटी लिव्हरचा पहिला प्रकार आहे alcohol related liver disease. Okay, alcohol alcohol related liver disease, याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये ए एल डी म्हणतो. दुसरा प्रकार आहे metabolic dysfunction associated steatotic liver disease, M A S L D म्हणतो आपण त्याला थोडक्यात. आणि तिसरा प्रकार आहे, तिसरा फॉर्म आहे S L D, other forms of S L D. S L D म्हणजेच स्टियाटोटिक लिव्हर डिझीज म्हणजेच fatty liver. Alcohol related liver disease हे पहिला प्रकार आपण बघूया. आता हा पहिला प्रकार आतू अति दारू पिल्यामुळे होतो. काही लोक आठवड्याला दारू पितात, काही पंधरा दिवसाला पितात, पण जितके वर्ष ते दारू प्यायला सुरू करतात तसं त्यांचं त्यांचं लिव्हरवर असर व्हायला सुरू होतो. मित्रांनो लक्षात घ्या, लिव्हर एक असा ऑर्गन आहे तुमच्या शरीरामध्ये जो जर डॅमेज झाला थोडाफार प्रमाणात तर बऱ्यापैकी रिजनरेट होऊ शकतो, परत तयार होऊ शकतो. आणि हे लिव्हर सेल्स, जे जुने लिव्हर सेल्स असतात, हे नवीन लिव्हर सेल्स त्याला फॉर्म होऊन रिप्लेस करत असतात. आता दारू पिल्याने काय होतं की हे लिव्हर सेल्स काही काही प्रत्येक वेळेस मरायला सुरू होतात आणि जुने लिव्हर सेल्स रिप्लेस करण्यासाठी नवीन लिव्हर सेल्स फॉर्म होण्याच्या प्रक्रियेमध्ये अडचणी निर्माण होतात आणि अशा प्रकारे हा alcohol related liver disease, हा एक फॅटी लिव्हरचा प्रकार जो आहे तो व्हायला सुरू होतो. ठीक आहे. दुसरा प्रकार मी सांगितला आता, metabolic dysfunction associated steatotic liver disease, M A S L D.
आता हा एम ए एस एल डी दारू व्यतिरिक्त इतर कारणांमुळे होतो. हा मेजॉरिटी लाईफस्टाईल रिलेटेड इश्यू किंवा मेटाबॉलिक इश्यूजमुळे आहे. काही मेटाबॉलिक आजार आहे ज्याच्यामुळे हा होऊ शकतो. उदाहरण सांगायचं झालं तर डायबिटीसमध्ये हा M A S L D होऊ शकतो. ब्लड प्रेशरच्या ह्याच्यामध्ये सुद्धा हा M A S L D होण्याची शक्यता भरपूर दाट होते. तिसरं लठ्ठपणा. लठ्ठपणामध्ये सुद्धा M A S L D होण्याची शक्यता वाढते. एम लठ्ठपणा म्हणजे obesity is one of the metabolic issues which we are facing nowadays. आजकालच्या युगामध्ये लठ्ठपणा एक मेटाबॉलिक इश्यू झालेला आहे. ह्या जे आजार आम्ही सांगितलेले सगळे मोस्टली लाईफस्टाईल रिलेटेड डिझीज आहेत आणि या लाईफस्टाईल रिलेटेड डिझिजेसमध्ये तुम्ही जर बघाल तर असे जर झाले त्याच्यामध्ये तर metabolic dysfunction associated steatotic liver disease होतो. आणि metabolic associated steatohepatitis M A S H M A S H MASH आपण थोडक्यात म्हणतो, हा एक एम ए एस एल डीचा एक सिरियस प्रकार आहे. ह्याच्यामध्ये काय होतं, लिव्हरमध्ये जी चरबी साचते ना, त्या चरबी साचल्यामुळे लिव्हरमध्ये इन्फ्लेमेशन होते आणि इन्फ्लेमेशन होऊन टिश्यू डॅमेज होतं. टिश्यू डॅमेज झाल्यामुळे फायब्रोसिस व्हायला सुरू होतं, म्हणजे इरिव्हर्सिबल डॅमेजेस व्हायला सुरू होतात. जे डॅमेज एकदा झालं की ते परत नीट होऊ शकत नाही, लिव्हर रिजनरेट परत त्या भागामध्ये होऊ शकत नाही. अशामुळे एम ए एस एच हा सिरियसली घेण्याचा एक आजार आहे. हा आजार जर झाला तर पेशंटला आपण नक्की सिरियस घोषित बऱ्यापैकी करू शकतो. आता ज्या लोकांमध्ये हाय बीपी आहे, डायबिटीस आहे, लठ्ठपणा आहे, त्यांनी अतिशय त्यांच्यासाठी दारू ही घातक ठरू शकते. लाईफस्टाईल इश्यूज, तुम्ही आळशीपणा करताय, एक्सरसाइज करत नाही, हे सगळ्या गोष्टी, रात्रभर उशिरा जागताय, ह्या सगळ्या गोष्टी खूप तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकतात. आणि त्यामुळे हा जो फॅटी लिव्हर आहे, ह्या प्रकारचा जो सांगितला M A S L D, हा प्रकारचा फॅटी लिव्हर फार वेगाने सुरू होतो आणि फार वेगाने पुढे सरकू शकतो आणि काही वर्षातच त्याचं सिरोसिसमध्ये रूपांतर होऊ शकतं. तिसरा फॉर्म आहे other forms of S L D. ज्या मी मगाशी कारणं सांगितले, दारू व्यतिरिक्त किंवा मेटाबॉलिक कार्डिओ मेटाबॉलिक फॅक्टर्स व्यतिरिक्त जे काही इतर कारणं आहेत त्याच्यामुळे जर हा स्टियाटोटिक लिव्हर डिझीज किंवा फॅटी लिव्हर होतो, ते ह्या टाईपमध्ये मोडतो. बऱ्याचदा कधी कधी कारण कळत नाही किंवा कारण निश्चित होऊ शकत नाही, त्याला आपण क्रिप्टोजेनिक एस एल डी असे पण म्हणतो. ठीक आहे. आता हा एस एल डी म्हणजेच फॅटी लिव्हर खरंच किती सिरियस आहे? फॅटी लिव्हर जर प्रोग्रेस झाला तर त्याची पुढची पायरी म्हणजे हेपॅटायटिस, म्हणजे लिव्हरला सूज येणे. आणि हा हे जर हेपॅटायटिस सारखं सारखं होत राहिलं किंवा बरेच दिवस टिकलं, त्याचं सिरोसिसमध्ये रूपांतर होतं, लिव्हरच्या टिश्यूमध्ये डॅमेजेस इरिव्हर्सिबल होतात आणि त्या सिरोसिसचं रूपांतर फायब्रोसिसमध्ये होऊन पुढे जाऊन लिव्हर कॅन्सरमध्ये सुद्धा रूपांतर होऊ शकतं. ह्या ह्या गोष्टी व्हायला काही वर्ष सुद्धा पुरेसे आहेत. त्यामुळं लक्षात घ्या. आणि हे प्रत्येकामध्ये वेग काही ठरलेलं नाहीये. काही जसं प्रत्येकाच्या लाईफस्टाईल जितकं प्रॉब्लेमॅटिक लाईफस्टाईल आहे तितकं लवकर ह्याच्यामध्ये फॅटी लिव्हर प्रोग्रेस होऊ शकतो.
मित्रांनो, आत्तापर्यंत तुम्ही लक्षात घेतलंय की फॅटी लिव्हरचे फॉर्म्स किंवा प्रकार काय काय आहेत. मी सांगितलं alcohol alcohol related liver disease, metabolic dysfunction associated steatotic liver disease आणि other forms of S L D, हे तीन प्रकार मी सांगितले. तर त्याची लक्षणे जाणून घेऊया. फॅटी लिव्हर झाल्यावर तुमच्यामध्ये काय काय लक्षणे दिसतील, Symptoms काय काय असतील, सायन्स काय काय असतील तुमच्या लक्षात येतील. पहिलं म्हणजे थोडंफार पोटदुखी किंवा पोट गच्च वाटणे. ओके, हे पहिलं लक्षण. दुसरं थकवा, तिसरं मळमळ, चौथं भूक कमी होणे, पाचवं वजन कमी होणे, सहावं डोळ्यातील जो पांढरा भाग आहे आणि तुमची कातडी स्किन ही थोडीशी पिवळसर दिसू लागणे. आता हे एक्झॅक्टली हे डॉक्टर्स बऱ्यापैकी तुमचं आयडेंटिफाय करू शकतात. काही काहींना भास होऊ शकतो की पिवळं आहे म्हणजे असं जरुरी नाही की पिवळंच झालं असेल. असं जर तुम्हाला आढळलं तुमच्या डॉक्टरांना जाऊन तुम्ही भेटायचं. तर पुढचे तुम्हाला मी लक्षणे सांगतो. पोटात पाणी जमू लागणे, मगाच्या केसमध्ये जसं झालं तसं. हात, पाय आणि चेहऱ्यावर बारीक सूज असणे. पोटात किंवा आतड्यात रक्तस्राव होऊ शकतो किंवा संडासातून रक्त पडू शकते. ओके, हे बऱ्याचपैकी फॅटी लिव्हरच्या केसेसमध्ये हे लक्षणे दिसतात. आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आलं की काय काय लक्षणे आहेत. आता पुढे आपण जाणून घेऊया की फॅटी लिव्हर होण्याचे कारणे आपण काय काय आहेत बघूया. मगाशी मी पहिलं कारण सांगितलं दारू. तर सारखी दारू पिणे, फ्रिक्वेन्सी काही असू शकते, रोज, आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा. याचा अर्थ असा नाही फॅटी लिव्हर होण्याची शक्यता तेवढीच दाट होत जाते. तर सारखी दारू पिणे हे पहिलं कारण आहे. दुसरं इन दुसरं इन्सुलिन रेझिस्टन्स. थोडक्यात सांगतो इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय. बऱ्याचदा व्यायाम न केल्यामुळे, लाईफस्टाईल खूप गडबड असल्यामुळे, दारू पिण्यामुळे, व्यसन केल्यामुळे, चरबीयुक्त जेवण, high fat diet, high carbohydrate diet केल्यामुळे तुमच्या पॅनक्रियाजमध्ये जे इन्सुलिन तयार होतं त्याच्यावर फार लोड पडतो. इन्सुलिन जरी तयार झालं तरी त्या इन्सुलिनला तुमची शुगर कंट्रोल करण्यामध्ये बऱ्याच अडचणी निर्माण होतात आणि इन्सुलिन रेझिस्टन्स निर्माण होतो. म्हणजे याचा अर्थ तुमची शुगर कंट्रोल करायला त्या इन्सुलिनला बराच त्रास होतो आणि ते बऱ्यापैकी फेल व्हायला सुरू होतं, म्हणून तुमची शुगर हळूहळू वाढायला लागते. हे प्री डायबिटिक कंडिशन आहे. आणि इन्सुलिन रेझिस्टन्स जर ओळखायचं असेल कोणामध्ये तर मानेवर काळा पट्टा दिसतो, त्याला अकॅन्थोसिस निग्रिकान्स असं म्हटलं जातं medical लँग्वेजमध्ये. ओके, किंवा त्याला आपण डॉग बँड इंग्लिशमध्ये म्हणतो. मानेवर असा काळसट पट्टा दिसतो एकदम सडनली, डिफरन्शिएट तुम्ही इझिली करू शकाल. काय काहींना चामखिळी निर्माण होतात मानेवरती. हे जे इन्सुलिन रेझिस्टन्सचे काही मी लक्षणे आहेत. तर फॅटी लिव्हरचे कारण मी सांगितले, सारखं दारू पिणे, इन्सुलिन रेझिस्टन्स, तिसरं हाय ब्लड प्रेशर, चौथं हाय कोलेस्ट्रॉल किंवा हाय ट्रायग्लिसराइड्स, पाचवं टाईप टू डायबिटीस, सहावं कारण लठ्ठपणा, खास करून ज्यांचं B M I, body mass index ज्यांचं पंचवीस पेक्षा जास्त आहे त्यांच्यामध्ये फॅटी लिव्हर होऊ शकतो. स्त्रियांमध्ये पी सी ओ डी ज्यांना आहे त्यांना फॅटी लिव्हर होण्याची शक्यता बऱ्यापैकी होते.
काही लोकांना झोपेत श्वास वारंवार अडकणे, ज्याला आपण ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया असे म्हणतो, अशा लोकांमध्ये फॅटी लिव्हरची शक्यता असू शकते. हायपोथायरॉइडिझम, थायरॉइड ग्रंथी व्यवस्थित काम न करणे, हायपोपिट्युटरिझम, पिट्युटरी ग्रंथी व्यवस्थित काम न करणे आणि हायपोगोनाडिझम, सेक्स हॉर्मोनची कमतरता असणे. हे काही लक्षणं आहेत फॅटी लिव्हरची. आणि काही औषधे तुम्ही घेत असाल, खास करून ॲमिओडॅरोन, डिल्टियाझेम, टॅमॉक्झिफेन किंवा स्टिरॉइड्स काही, ह्या औषधांमुळे साईड इफेक्ट म्हणून फॅटी लिव्हर तुम्हाला होऊ शकतो. आता मित्रांनो, तुमच्याबरोबर आता लक्षात आलं की काय काय कारणे आहेत फॅटी लिव्हरची. आता फॅटी लिव्हर तपासण्यासाठी काय काय करू शकता? पहिलं तर तुमच्या डॉक्टरांना भेटा. डॉक्टर तुम्हाला सोनोग्राफी, सीटी स्कॅन किंवा एम आर आय सांगू शकतात. C T scan, M R I, सोनोग्राफीमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी आयडिया येते की काय फॅटी लिव्हर काय आहे आणि काय नाही. एक सोनोग्राफीमध्ये एक फायब्रोस्कॅन नावाची एक टेस्ट आहे. त्या फायब्रोस्कॅनमध्ये तुम्हाला तुमच्या लिव्हरमध्ये किती चरबी आहे या फायब्रोस्कॅन मार्फत तुम्हाला इझिली कळू शकतं. मित्रांनो, आता शेवटचा पार्ट म्हणजे उपाय. तुम्ही आतापर्यंत बघितलं फॉर्म्स ऑफ फॅटी लिव्हर, ती केस मी तुमच्याशी डिस्कस केली, फॅटी लिव्हरचे लक्षणे तुम्हाला सांगितली, त्याची कारणे तुम्हाला सांगितली. आता आपण त्याच्यावर उपाय काय आहे? मित्रांनो, तुम्हाला जी लक्षणे असतील, सर्वात पहिली गोष्ट तुमच्या शरीराचं ऐका. तुमची बॉडी तुम्हाला सांगत असते की शरीरामध्ये काहीतरी गडबड होते, हायपर ॲसिडिटी का होते, मळमळ होतीये, उलटी होतीये, हेडेक होते, काहीतरी Symptoms असतील, please listen to your body. तुमच्या शरीराचं ऐका. तुमचं शरीर तुम्हाला सांगत असतं. ओके, तुम्हाला हे जे फॅटी लिव्हरचे कुठलेही लक्षणं आढळल्यास तुमच्या डॉक्टरांना त्वरित जाऊन भेटा. जर डॉक्टरांनी तुमच्या सोनोग्राफी सांगितली तर सोनोग्राफी करा. सोनोग्राफीमध्ये जर फॅटी लिव्हर आढळलं त्याच्यावर उपचार घ्या. पण त्याच्याबरोबर लाईफस्टाईलवर तुमचं काम करणं खरंच गरजेचं आहे. तुमचे डॉक्टर तुम्हाला सांगतीलच, पण मी तुम्हाला याबद्दल सविस्तर सांगू इच्छितो. लाईफस्टाईल तुम्हाला काम करणं खूप खूप गरजेचं आहे. बेसिक गोष्टी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. रात्री वेळेवर झोपणे, आठ तास म्हणजे कुठलीही आठ तास झोप नसते. दहा ते सहाची झोप is far better than बारा ते आठची झोप. त्यामुळे दहा वाजेपर्यंत झोपी जा. ओके, आठ तास झोप घ्या. ॲटलिस्ट आठवड्यातून पाच दिवस तुम्ही व्यायाम करा. व्यायामामध्ये तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग प्लस कार्डिओ करायला सुरू करा. कार्डिओमध्ये रनिंग, जॉगिंग, स्किपिंग करू शकता आणि स्ट्रेंथ ट्रेनिंगमध्ये तुम्ही वजन उचलू शकता. ऑब्व्हियसली हे कुठल्याही प्रकारचं डिसिजन घेताना व्यायामाचा आधी तुमच्या डॉक्टरांना भेटा, तुमचं बीपी नॉर्मल आहे की नाही बघा. कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बीपी असणाऱ्या पेशंटला फॅटी लिव्हर होऊ शकते. तुमचं बीपी कंट्रोलमध्ये आहे की नाही आणि मगच व्यायामाचा तुम्ही निर्णय घ्या तुमच्या डॉक्टरांना भेटल्यानंतर.
ओके. दुसरं उपाय आहे दारू सोडा. प्लीज दारू ॲब्सोल्युटली बंद करा. तुम्हाला वाटत असेल की अर्धा पॅक, एक पॅक, माझ्या माहितीतल्या लोकांप्रमाणे तरी मी बघितलं की अर्धा एक पॅक पिणाऱ्यातले तरी तुम्ही नजर कोणी नाही आहे जे पितात ते. ओके. तर प्लीज तुम्ही फ्रिक्वेन्सी तरी कमी करून टाका आणि फ्रिक्वेन्सी कमी केल्यानंतर हळूहळू दारू बंद करून टाका. प्लीज ते एक ध्येय तुमच्या आयुष्यात ठेवा, कारण दारूने फक्त लिव्हरवर नाही तर तुमच्या मेंदूवर असर होतो. तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये काही विषय मी घेणार आहे, त्याच्यामध्ये मेंदूवर कसा परिणाम होतो, तुमच्या मेंदूची इव्हेंच्युअली बरेच वर्ष दारू पिल्यामुळे कसा डॅमेजेस होतात, हे खूप मेजर डॅमेजेस होतात, हे दारूमुळे होतं. तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. तर दारू खूप वाईट गोष्ट आहे आणि दारू सोडावी लागेल तुम्हाला. तिसरा उपाय आहे, जर लठ्ठपणा असेल तर तो लठ्ठपणा कमी करा. तुमचं बी एम आय पंचवीसपेक्षा जास्त असेल तर पंचवीसच्या खाली आणायचा प्रयत्न करा. ओके. बी एम आय कसा कॅल्क्युलेट करायचा तुम्ही तुम्ही चेक करू शकता. ओके. चौथं चौथं कारण म्हणजे ब्लड प्रेशर, डायबिटीज जर तुम्ही तुम्हाला असेल त्याच्यावर व्यवस्थित उपचार घ्यायचे. पॅथी बदलण्याच्या नादामध्ये स्वतःच्या हेल्थची रिस्क घेऊ नका. मी कुठल्याही पॅथीच्या अगेन्स्ट नाही किंवा हे नाही, पण माझं म्हणणं आहे जर तुम्ही एक ट्रीटमेंट घेताय आणि ती ट्रीटमेंट तुमच्यासाठी काम करते आहे, तुमचं बी पी कंट्रोलमध्ये राहते, तुमचं डायबिटीज कंट्रोलमध्ये राहते, तुमचं ग्लायकोजिलेटेड हिमोग्लोबिन म्हणजे एच बी वन सी सहा पॉईंट पाचपेक्षा खाली राहते, तर खूप चांगली गोष्ट आहे आणि ती ट्रीटमेंट कंटिन्यू ठेवा. लोकांचं ऐकून, कोणाचं तरी सिलेक्टेड काहीतरी स्टोरीज ऐकून त्याच्यावरनं स्वतःच्या हेल्थची डिसिजन घेऊ नका. तुमच्या डॉक्टरांना भेटून त्याच्यावर व्यवस्थित हे डिस्कस तुमचे डाऊट्स तुम्ही केले पाहिजे. तर बीपी, डायबिटीस आणि इतर काही आजार असतील त्याच्या गोळ्या तुम्ही व्यवस्थित घ्यायच्या आणि गोळ्या चुकवायच्या नाहीत. ओके. पुढचा उपाय आहे, गरज पडल्यास हेपॅटायटिस ए आणि बीचं तुम्ही व्हॅक्सिन घेऊ शकता, ते पण डॉक्टरांच्याच सल्ल्याने. आधी डॉक्टरांना भेटा, हेपॅटायटिस ए आणि बी व्हॅक्सिन तुम्ही घ्यायचं का नाही घ्यायचं डॉक्टरांना भेटून मग तुम्ही ठरवून मग डॉक्टर म्हणले तर तुम्ही ते व्हॅक्सिन घेऊ शकता. हे तुम्हाला फॅटी लिव्हर अवॉइड करण्याच्या एका उपायापैकी एक आहे. पुढचा उपाय आहे, आहारात तेलकट ही पदार्थ कमी खावे. लक्षात घ्या, आपण मराठी माणसं आहोत, आपल्याला तेलकट पदार्थ फार आवडतात. ओके, हे थोडंसं कमी करा. आणि मी जे टेक्निक टेक्निक सांगतो, मी काय करतो, मला दोन महिन्यातनं एकदा तरी मी मला जे खायची इच्छा असेल ते खातो, पण मी पोर्शन कंट्रोल करतो. लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, पहिला घास आणि हजारावा घास टेस्टला सेमच लागतो. अर्धी भजी आणि पन्नासावी भजी टेस्टला सेमच लागते. तर पोर्शन कंट्रोल करायला शिका. पोर्शन कंट्रोल करायला शिकल्यानंतर तुम्ही तेलकट खाण्यावर पण इझिली कंट्रोल आणू शकाल. ह्या प्रकारे तुम्ही तुम्ही इझिली त्याच्यावर कंट्रोल आणू शकाल. आणि ऑब्व्हियसली तुमचं कोलेस्ट्रॉल हे नियमित चेक करत राहायचं. कोलेस्ट्रॉल जर तुम्ही तुमचं नियमित चेक केलं तर तुमचं कोलेस्ट्रॉल खूप व्यवस्थितपणे मॅनेज होऊ शकतं.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला, या व्हिडिओला लाईक करा, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिक घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.